नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. आता शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन व कापूस हंगाम 2023मध्ये या पिकांची लागवड केली होती, अशा शेतकऱ्यांना आता अनुदानाची तारीख हे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आज कृषी मंत्री यांनी कृषी सचिव व कृषी आयुक्त यांच्यासोबत ऑनलाईन बैठक घेण्यात आली होती. यामध्ये शेतकऱ्यांना कोणत्या तारखेपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोयाबीन व कापूस पिकाचे अनुदान हे वाटप करण्यात येते या संबंधित देखील महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये कृषी आयुक्त असेल, कृषी सचिव असेल यांच्यासोबत ऑनलाईन ही बैठक घेण्यात आली होती. आणि आता कार्यपद्धतीमध्ये कोणता बदल करण्यात आला व त्या शेतकऱ्यांना आता किती तारखेपासून म्हणजेच 10 सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अर्थसहाय्य देण्याकरिता धनंजय मुंडे कृषी मंत्री यांनी ऑनलाईन बैठक देऊन अशा सूचना देखील केलेल्या. आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 1548 कोटी रुपये तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2646 कोटी रुपये असे एकूण 4194 कोटी रुपयेचा अर्थसहाय्य हे शेतकऱ्यांना मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना त्यांना हेक्टरी 5000 रुपये व 2 हेक्टरच्या मर्यादेत 10,000 रुपये. म्हणजे एखाद्या शेतकऱ्यांचा जर कापूस जर आपल्या सातबाऱ्याच्या पिकावर नोंद असेल, पीक पेऱ्यावर नोंद असेल, ई पीक पाहणीची जी अट मुख्यमंत्र्यांकडे अट हे रद्द करण्याची मागणी केली होती, ती मागणीसुद्धा अद्यापपर्यंत पूर्णत्वास आली नाही. म्हणजे असं कोणतंही शासकीय परिपत्रक कृषी अधिकाऱ्यांना प्राप्त झालं आहे. त्यामुळे आता 10 सप्टेंबरपासून कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 5000 रुपये कमीत कमी जर शेतकऱ्यांची जर 0.2पर्यंत लागवड असेल हेक्टरपर्यंत, तर अशा शेतकऱ्यांना 1000 रुपयापासून ते जास्तीत जास्त 10,000 रुपयाच्या मर्यादेपर्यंत शेतकऱ्यांना पैसे हे अनुदानाच्या स्वरूपात मिळणार आहेत 10 सप्टेंबरपासून. अशा सूचना देखील कृषी अधिकारी यांनी, कृषी मंत्री यांनी कृषी अधिकारी व कृषी आयुक्त व कृषी सचिव यांना देखील दिलेल्या आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता अनुदानासंबंधित महत्त्वपूर्ण व्हिडिओ. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.